Hi, hello, welcome back to my channel. तर आज आपण छोटासा व्लॉग बनवणार आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला आता कुठंपर्यंत आपली तयारी आलेली आहे, म्हणजे पॅकिंग वगैरे या सगळ्या गोष्टी सांगणार आहे. मेन म्हणजे आता तुम्हाला सांगते, मी फक्त फेस वॉश केलं, मी काही स्किन केअर केलेलं नाही आहे. आपण स्किन केअर करूया पहिलं तर आणि मग त्यानंतर आपण कामाला लागेल, कारण खूप काही कामं आहेत. तुम्हाला मी सांगतेच आपल्याला अजून काय काय कामं आहेत. First of all skin care करूया. मी शोधते माझं स्किन केअर कुठे आहे. अरे. आणि स्किन केअरबद्दल खूप जास्त क्वेश्चन्स येत होते ना, तर त्याच्याबद्दल आपण एक लॉंग व्हिडिओ बनवूया. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सगळं एकदम व्यवस्थित सांगेल. पण आपण इंडियामध्ये गेल्यानंतर, कोल्हापूरमध्ये गेल्यानंतर मग बनवूया, कारण आता काही वेळ नाही आहे. ऑलमोस्ट ड्राय झालेलं आहे. आता आपण समथिंग सीरम, तुम्हाला सांगू मी सीरम म्हणजे काचेचं असल्यामुळे या बॉक्समध्ये पॅक केले, कारण ह्याच्यातलं काही जरी तुटलं तर वेस्टच होईल, कारण काच आहे ना, थोडंसंही त्याला लागलं तर. एवढेच फक्त प्रोडक्ट मी असे सेफ पॅक केले. अदरवाईज दुसरे सगळे मग मी काय केले की नॉर्मलच पॅक केले. आता तुम्हाला सांगू खरं तर फक्त आपल्याकडे एक दोन दिवस राहिलेत या अंदाजाने सगळी कामं करावी लागतात, कारण जेन्युइनली दोन दिवसच राहिले, जास्त दिवस नाही आहेत आपल्याकडे. अं, त्याच्यामुळे पटकन सगळी कामं वगैरे आवरायची आहेत. आणि माझं कसं झालं म्हणजे तुम्हाला खरं सांगू तर मला एक टाइमला वाटते की माझी सगळी कामं झाली, आता काही एवढं जास्त कामं नाही आहेत. पण दुसऱ्याच मिनिटाला मला असं वाटतं की यार खूप काही आहे, काही कामं आहेत. आणि तेव्हा तरी जेव्हा जायचंय तेव्हा ते काही घाई गडबड करून चालणार नाही. आणि अ, ह्या सगळी गोष्टी आहेत त्या मला पॅकिंग करून अ, कुरिअरनी सेंड करायच्या आहेत ना, तर त्याच्यामुळे कसं आहे की ह्या सगळ्या गोष्टी रेडी करून ठेवायला लागणार आहेत. आणि एकदा का ते गेल्या त्यानंतर आपण कुठलीच वस्तू नाही देऊ शकणार आहे. एकदा गेले की गेली. आणि आमचं पण कसं आहे की आम्ही काही लिमिटपर्यंतच वेट घेऊन जाऊ शकतो, त्यापेक्षा जास्त नाही. तर त्या सगळ्या गोष्टीला कॅल्क्युलेट करूनच आम्हाला सगळं काही करायचं आहे. सो तर आता मॉइश्चरायझर लावते मी. कदाचित असं असू शकते की हा व्हिडिओ माझा शेवटचा असेल या घरामध्ये. <laughs> आहेच, कदाचित नाही, आहेच आता, कारण याच्यानंतर मी I don't know की कोणता मी नाही लॉंग व्हिडिओ तर बनवणार नाही. सो म्हटलं की चला या गोष्टीला आपण कॅप्चर करून घेऊया, कारण नाही मी बनवणार याच्यानंतर ना. इथं बघा मला एक पिंपल आला होता, त्याचं फक्त एक डार्क स्पॉट राहिलेला आहे. आत्ता जस्ट दोन दिवसाआधी आलेला, कारण मी एवढं जास्त गोड खातीये.
अ, कारण आता जायचं आहे म्हणून <laughs> मी खूप जास्त गोड खाते. आठवडा दोन आठवड्यापासून रेग्युलर मी गोड खातीये, ते पण समथिंग बाहेरचं. त्यामुळे बहुतेक आला असेल, बट स्टील तो गेलाय आता सध्यापर्यंत. तुम्ही एक गोष्ट अ, म्हणजे तुम्हाला समजली असेल, की बाबा मी जेव्हा बोलते ना, तेव्हा मी खूप इंग्लिश वर्ड यूज करते. बट स्टील इंग्लिशमध्ये पण काही-काही बोलते बरंच काही. तरी पण मी कंट्रोल करत असते, की मी इंग्लिश नाही बोलेल, नाही बोलेल, पण तरी पण होऊन जातं. कारण पहिलं तर एवढं जास्त इंग्लिश बोलत नव्हते. पण जसं दुबईमध्ये आले ना, तसं तर इंग्लिश जास्त व्हायला लागलंय. प्रॅक्टिस पण केलीच त्यामुळे बहुतेक, पण सारखं श तोंडामध्ये काही ना काही इंग्लिश वर्ड येतोयच. असं होतंय. सो त्या गोष्टीला थोडंसं लक्ष द्यायचं आहे. चांगलीच गोष्ट आहे. पण काय होतं की माझं आता मराठीमध्ये चॅनल आहे ना, माझं मराठीमध्ये चॅनल असल्यामुळे कसं आहे की इंग्लिश भरपूर लोकांना काही स्पेसिफिक इंग्लिशचे वर्ड्स येत नसतात किंवा अं, त्यांना अशी अपेक्षा असते की फक्त मराठीच बोलावं असं असतं. ठीक आहे, माझं आता सनस्क्रीन मिळेना झाले. मी पहिला आता शोधते ते कुठं आहे. Just one minute. Sunscreen माझं हे आहे, तुम्हाला माहितीच आहे. एक चांगलं असं कूलिंग आहे, पण उन्हामध्ये ठेवल्यामुळे सनस्क्रीन गरम झाले. पहा. अं, पूर्ण सनलाईट तर येत नाही रूममध्ये, पण विंडो चांगली खूप मोठी असल्यामुळे बघू शकता क्लिअरिटी ही चांगली येते इथं. आणि तुम्ही बघितलं असेल की जास्तीत जास्त व्हिडिओज माझे या ठिकाणावरचे असतात, कारण हा माझा फेवरेट स्पॉट आहे जिथं मी सारखी येत असते किंवा एकदम क्लिअर फोटोज, व्हिडिओ सगळं येतं इथं. कारण पूर्ण ही जी विंडो आहे ना, तुम्हाला माहितीच आहे की पूर्ण अशी विंडो आहे, पूर्ण भिंत नाही, विंडो आहे. सो त्यामुळं खूप सनलाईट येते, चांगली येते, चांगली, खूप चांगली येते. ओके, आता फक्त जस्ट टू मिनिट माझं सगळं आवरून झाल्यानंतर मी व्हिडिओ बनवते. ॲक्चुअलमध्ये मला छोटीशी टिकली लावायची होती, पण ती मोठी झाली, असू द्या. तर झाले मी रेडी आणि हे छोटे हेअर्स मी कट केले, त्यामुळे हे असे मागे जातात पण स्टील असे पुढे येतात, मागे जातात परत असे पुढे येतात <laughs> असं. त्यामुळे मग मी अशी कानाच्या मागच लावते आता सध्या, जोपर्यंत मोठे होत नाही तोपर्यंत. तर मी तुम्हाला सांगते की आता काय काय पसारा आहे घरामध्ये. बघा, हा पसारा ह्यामधलं सगळं ड्रॉवरमधलं ना मी सगळं व्यवस्थित करून ठेवलंय. फक्त आता काही एक दोन वस्तूच असतील आतमध्ये, नाही तर सगळे बॅग्समध्ये वगैरे मी पॅक केलं. पिशव्या बिशव्या सगळ्या भरून ठेवल्या. हा एवढा कचरा आहे, फक्त म्हणजे बॉक्सेस वगैरे आहेत. बेड पण थोडंसं नीट करायचे, एवढे कपडे आहेत. सो हे काय करायचे की धुवून तर झालेले आहेत, तर फक्त मग काय करायचे, घडी करून त्यांना व्यवस्थित ठेवायचंय. तेवढं झाले की मग होईल.
आता हे कपडे काय करायचे आहेत, मी तर फक्त जस्ट घडी घालणार, इस्त्री वगैरे काय करणार नाही मी. फक्त घडी घालून मग आपण काय करायचं, ठेवायचं, मग होऊन जाईल. आणि इथं माझी बॅग, let me show. थोडेसे भांडे पण आहे, जास्त काही नाही आहेत भांडी, पण थोडेसेच आहेत, ते पण वॉश करायचे आहेत. कारण काल खूप जास्त लेट पण झालं, त्यात भरपूर लोड लोड व्हायला, तर मग म्हटलं की राहून देत, भांडी नको धुवायला, कारण माझे थोडेसे पाय पण दुखत होते. मग म्हटलं ठीक आहे, दोन तीन भांडेच आहेत ते आपण नंतर न धुऊया. आता थोडंसं काम मला कमी आहे, जेवण बनवायचं नाही आहे आज, म्हणून मी थोडंसं व्लॉग वगैरे बनवू शकते, नाहीतर मग टाईम खूप कमी असतो. त्यामुळे सोबतच तुम्हाला सांगते की आज काही जण येणार आहेत घर वगैरे म्हणजे बघायला. त्यांचं नाव मला आता एक्झॅक्ट टाईमला आठवत नाहीये, त्यांना काय म्हणतात मी विसरले. पण ते काय करतात की घर वगैरे व्यवस्थित आहे की नाही, म्हणजे व्यवस्थित आहे की नाही म्हणजे सगळं व्यवस्थित चालते की नाही, कुठं लिकेज किंवा काय प्रॉब्लेम, असं हे सगळं बघायसाठी येणार आहेत. सो त्यामुळं मला घर थोडंसं लवकर आवरायचं पण आहे. सो त्यामुळं घर थोडंसं लवकर आवरायचं आहे. पण आवरायचं आहे म्हणजे काय, मी साफसफाई असं करणार नाहीये. फक्त आपल्याला हे जे मी बाहेर कचरा पसरून ठेवलेला आहे ना, म्हणजे कचरा नाही सॉरी, सामान आहे ना, सामान ते मला व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि हा जो कचरा तो फक्त मी टाकेन, म्हणजे जास्तही वाटणार नाही. ते कसं घरभर पस बघू फिरून सगळं बघतात की कुठं काय पाणी बिणी सगळं, पाण्याचे टॅप्स लिकेज होते का नाही, ए सी वगैरे या सगळ्या गोष्टी चेक करतात. मग ते म्हटल्यात की तुम्ही आम्हाला अशा टाईममध्ये बोलवा की ज्यावेळी तुमची साफसफाई झाली नसेल. सो त्यांनी मला सकाळचं शेड्यूल दिलं होतं. मग सकाळचं म्हटलं की नको, परत दोनला म्हटलं की जेवायचा टायमिंग असतो तेव्हाही नको. मग म्हटलं की त्यानंतर ना या तीनच्या वगैरे दरम्यान. मग मी तसं सांगितलेलं आहे आणि ते तीनच्या दरम्यान येतील सोडा, त्यांचं एकदम व्यवस्थित प्रॉपर असतं टायमिंगवरती. मी एवढं काही जास्त वेळ बघितलं नाही. मला वाटतं मागच्या वेळी जेव्हा आले होते त्याला सहा महिने कंप्लीट होऊन गेले असेल, सहा सात महिने झाले असतील, सात आठ महिने झाले असतील त्यांना येऊन इथे. तर मग ते म्हटलं की तू साफसफाई करायच्या आधी आम्हाला बोलवा, म्हणजे न आम्हाला सांगा त्या टायमिंग. मग ते राईट डाऊन करून घेतात तिथं त्यांच्या बुकमध्ये की या रूम नंबरवाल्यांच्याकडे कधी जायचं आहे, तर त्या टाईमनुसार ते येत असतात. मग काय करेन मी, झाडू वगैरे काही मारणार नाहीये. ते आल्यानंतर त्यांचं सगळं साफसफाई वगैरे करून झाल्यानंतर मग झाडू वगैरे मारेन. तोपर्यंत नाही, कारण डबल डबल सगळ्या गोष्टी नाही करत बसू शकत. पहिला मी आता सध्या भांडी घासते. भांडी घासून झाले की ऑलमोस्ट तिथलं किचनमधलं तर सगळ्या गोष्टी होऊन जातील. आता स- बघायला गेलं तर जास्त कामं नाही आहेत, कारण कपडे मी ऑलमोस्ट पॅक करून ठेवलेले आहेत. आणि पॅकिंगवाले आल्यावरती आम्ही डायरेक्ट जे जे काही गोष्टी आहेत त्या त्यांना देणार, दुसरं काही नाही.
जे बाहेर काढल्यात कपडे जे आम्ही वापरत होतो त्यांना फक्त काय करणार की घडी घालून आतमध्ये ठेवायचं, आतमध्ये म्हणजे पॅक करायचं. आणखीन आणि सामान जे साहित्य आहे ते पण आम्ही ऑलरेडी काय केलेलं आहे, सेपरेट करून बॅग्समध्ये पॅक केले, जे कुठलं न्यायचं आहे कुठलं नाही न्यायचं आहे त्या सगळ्या गोष्टी. आणि फक्त आता फ्रीजमधल्याच गोष्टी राहिलेल्या आहेत. सो त्याला भांडी घासून घेऊया, त्यानंतर मग मी ब्लॉग आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर आता भांडी घासते मी. तर माझी आता भांडी घासून झालेली आहे. तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीनं मग मी साहित्य वगैरे ठेवलंय. अ, हे आम्ही अ, देणार आहोत, म्हणजे इथे ठेवणार आहोत. हे अ, चपातीचा पिठाचा डब्बा आहे आणि ही एवढीशी बॅग आम्ही घेऊन जाणार आहोत, ही वाली. दुसरं सगळं आम्ही काय करणार आहे, इथं म्हणजे ठेवून जाणार आहे, म्हणजे ठेवून म्हणजे आमच्या रिलेटिव्हजना वगैरे देऊन जाणार आहे त्यांना, कारण खूप जास्त वजन नाही करून चालणार आहे. जे इम्पॉर्टंट गोष्टी आहेत ना त्याच घेऊन जाणार आहोत आम्ही. हॉल वगैरे नीटनेटकाच आहे. आता काय करायचं की सगळं साहित्य जे ठरवलं आहे ना ते सगळं मला इथं हॉलमध्ये आणून ठेवायचं आहे. म्हणजे काय होणार आहे की ऐन मोक्याला जेव्हा होईल सगळं तेव्हा मग ते जेव्हा पॅकिंगवाले येतील ना तेव्हा ते लगेच भरून देऊ शकतील, म्हणजे भरू शकतील त्याच्यामध्ये त्यांच्या बॉक्समध्ये वगैरे. नाहीतर तेव्हा खूप जास्त घाई गडबड व्हायला स्टार्ट होणार. ठीक आहे, मग आपण ते करूयात आता हळूहळू एक एक करून. आता जस्टच मी अ, हे वगैरे साहित्य ठेवलंय, प्रोडक्ट्स, गोळ्या, औषध वगैरे जे काय होते ना, मेकअप वगैरे त्या सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. आणि हळूहळू करते मी, जेवढं होईल तेवढं ठेवेन. हे प्रोडक्ट्स आता एवढं ठेवलेलं आहेत ना, अ, हे फक्त इथं असू द्या. अजून थोडेसे कपडे आहेत माझे जे अ, कबर्डमध्ये आहेत. म्हणजे ही बॅग आहे ना, ही याच्यामध्ये तर कपडे आहेतच, पण मी थोडेसे काढले होते, एवढेसेच आहेत बघा, एवढेच काढलेत, खाली पण नाही आहेत, एवढे काढलेले मी. Let me show you. आणखी म्हणजे या बॉक्समध्ये आहेत मग कपडे, मग सगळे टाकलेत आम्ही याच्यामध्ये. हे पॅकिंगला जाणार, म्हणजे आम्हाला अ, तरी एक महिन्यानंतर न मिळणार. ओके, जेव्हा आम्ही देणार, आता आम्ही दिलं कपडे एक दोन दिवसांमध्ये, तर पूर्ण एक महिन्यानंतर आम्हाला कपडे मिळणार आहेत. ओके, सो ते पण भरायचे आहेत थोडेफार, बघा इथं पडले. तर आता मी काय करते, हे कपडे जे आहेत ना हे घडी घालते आणि त्यांना व्यवस्थित ठेवायचं वगैरे बघते. मग मग हे कामं झाले की थोडेफार होतील, मग त्यानंतर ना.
मी कचरा वगैरे हा गोळा करेन. जर सगळं काही दाखवत बसले तर खूप व्लॉग मोठा होईल आणि जर का असं मला वाटलं की हा ही गोष्ट मी दाखवू शकते व्हिडिओमध्ये, तर आपण नवीन एक व्हिडिओ बनवूया उद्या वगैरे, जर फ्री वगैरे असेल तर. नाही तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच आहे. स्मॉल व्हिडिओज म्हणजे मिनी व्लॉग्समध्ये तुम्हाला बघायला मिळालंच की कुठंपर्यंत काय तयारी झालेली आहे का, काय काय सगळ्या गोष्टी. सो आजच्या व्लॉगमध्ये फक्त इतकंच. आवडलं असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा, इतरांना शेअर करा आणि फॉलो आणि सबस्क्राईब प्लीज करा. आणि माझी इच्छा आहे की मी इंडियाला जायच्या आधी इंस्टाग्रामवरती माझे टेन के होतील आणि यूट्यूबवरती तुम्ही फॉलो नाही केले तर प्लीज फॉलो करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. आणि काही रिक्वेस्टेड कॉन्टेंटचे टॉपिक्स असतील तुमच्याकडे तर तेही तुम्ही नक्की सजेस्ट करू शकता. Okay, bye.